नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या नवरात्रीनिमित्त दुर्गा मातेचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्ती भजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. रडू नको बाळा अंबा घराला येते, रडू नको बाळा अंबा घराला येते, घराला येते आई दर्शन देते, घराला येते आई दर्शन देते. रडू नको बाळा अंबा घराला येते, रडू नको बाळा अंबा घराला येते, घराला येते आई दर्शन देते, घराला येते आई दर्शन देते. पहिल्या रातीला हो पहिल्या रातीला विघ्न दूर करते, पहिल्या रातीला विघ्न दूर करते, विघ्न दूर करते सुख समृद्धी देते, विघ्न दूर करते सुख समृद्धी देते. रडू नको बाळा अंबा घराला येते, रडू नको बाळा अंबा घराला येते, घराला येते आई दर्शन देते, घराला येते आई दर्शन देते. दुसऱ्या रातीला आई शक्ती ती देते, दुसऱ्या रातीला आई शक्ती ती देते, शक्ती ती देते शक्तिवान बनविते, शक्ती ती देते शक्तिवान बनविते. तिसऱ्या रातीला आई बुद्धी ती देते, तिसऱ्या रातीला आई बुद्धी ती देते, बुद्धी ती देते बुद्धिवान बनविते, बुद्धी ती देते बुद्धिवान बनविते. चौथ्या रातीला आई विद्या ती देते, चौथ्या रातीला आई विद्या ही देते, विद्या ही देते अन विद्वान बनविते, विद्या ती देते अन विद्वान बनविते. पाचव्या रातीला हो पाचव्या रातीला आई ज्ञान हो देते, पाचव्या रातीला आई ज्ञान हो देते, ज्ञान हो देते कीर्तिवान बनविते, ज्ञान हो देते कीर्तिवान बनविते. सहाव्या रातीला आई माया लाविते, सहाव्या रातीला आई माया लाविते, माया लाविते आम्हा प्रेम करीते, माया लाविते आम्हा प्रेम करीते. सातव्या रातीला रोग दूर करीते, सातव्या रातीला रोग दूर करीते, रोग दूर करीते काया निरोगी देते, रोग दूर करीते काया निरोगी देते. रडू नको बाळा अंबा घराला येते, रडू नको बाळा अंबा घराला येते, घराला येते आई दर्शन देते, घराला येते आई दर्शन देते. आठव्या रातीला धन संपत्ती देते, आठव्या रातीला धन संपत्ती देते, संपत्ती देते धनवान बनविते, संपत्ती देते धनवान बनविते. नवव्या रातीला हो नवव्या रातीला इच्छा पूर्ण करीते, नवव्या रातीला इच्छा पूर्ण करीते, इच्छा पूर्ण करीते अनुभूती दाविते, इच्छा पूर्ण करीते अनुभूती दाविते. रडू नको बाळा अंबा घराला येते, रडू नको बाळा अंबा घराला येते, घराला येते आई दर्शन देते, घराला येते आई दर्शन देते. श्रीकृष्णाच्या डोईवर हात ठेविते, श्रीकृष्णाच्या डोईवर हात ठेविते, हात ठेविते उदंड आयुष्य देते, हात ठेविते उदंड आयुष्य देते. रडू नको बाळा आई घराला येते, रडू नको बाळा आई घराला येते, घराला येते आई दर्शन देते, घराला येते आई दर्शन देते, घराला येते आई दर्शन देते, घराला येते आई दर्शन देते. धन्यवाद.